ठाकरे, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने पाचोरा शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनिता किशोर पाटील आणि अठ्ठावीस नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज पाचोरा नगरपालिकेमध्ये आपण आज अतिशय उत्साहामध्ये दाखल केलेले आहेत. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या पाचोरा शहरवासियांचे, पाचोरातील तमाम शिवसैनिक, माता भगिनी बांधवांचे, मतदार राजांचे मनापासून आभार मानेल, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देईल. लोकांना असं वाटत होतं की हा एकटा आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहे. मला असं वाटतं की या पाचोरा शहरातल्या जनतेने तेच हेरलं की हे सगळेजण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करताय. परंतु आज मला वाटतं पाचोरा शहराने, या मतदार राजांनी हे सिद्ध करून दिलं. स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी, किशोर आप्पा तू भिवू नकोस, आम्ही सगळी जनता तुझ्या पाठीशी आहेत, हे सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं. तमाम जनतेने प्रचंड उत्साहामध्ये हार फुलांनी आमचं सगळ्या उमेदवारांचं, माझं शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं.
आप्पासाहेब, विरोधकांनी
या पाचोरा शहराची जी लोकसंख्या होती ती मला वाटतं तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती. ती दोन हजार सात मध्ये मंजूर झालेली योजना मी जेव्हा पहिल्या टर्मला आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने दोन हजार सतरामध्ये तब्बल दहा वर्षांनी तिला कार्यान्वित केली. परंतु त्यावेळेचं पॉप्युलेशन दोन हजार सातचं पॉप्युलेशन दोन हजार सतरामध्ये त्या पाईपलाईनचं काम चालू झालं, आज दोन हजार पंचवीस आहे. मधल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला, या शहराची वाढ निर्माण झाली, तर आत्ताचं पॉप्युलेशन एक लाख सव्वा लाखाच्या घरात या पाचोरा शहराचं पॉप्युलेशन आहे. तेव्हा पॉप्युलेशन पंचवीस हजार होतं, आज मतदान साठ हजार आहे. एवढा मोठा फरक या मागच्या दहा वर्षामध्ये या पाचोरा शहरामध्ये पडला. आणि म्हणून हे सगळं हेरून आपण आता तब्बल साठ करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. तिची टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, फिल्ट्रेशन प्लॅन्टचं काम चालू झालं आणि त्याच केटीवेअरमधून ज्या छोट्या व्याजची मोठी पाईपलाईन होती ती मोठी पाईपलाईन करण्याचं काम आता काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या पाचोरा शहरामध्ये मला वाटतं एक दोन दिवसाआड पाणी यायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण मी याच्या मागच्या काळापासून प्रयत्न चालला होता की आपण वाघूर धरणावरून पाईपलाईन आणायची की गिरणा धरणावरून. आम्ही दोघांचा सर्वे केला होता, परंतु वाघूर धरणावरून पाईपलाईन आणत असताना त्याचा नॅचरल फ्लो येत नव्हता, म्हणून आपण साडेतीनशे करोड रुपयाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला, त्याचा डी पी आर तयार केला आणि आता ते प्रपोजल आपलं नगर विकास मंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे शिवसेनेचे मुख्य नेते करोड रुपयाची योजना ही मंजूर होऊन ट्वेंटी फोर बाय सेवन शुद्ध पाणी, मुबलक पाणी या पाचोरा शहराला मिळेल याची ग्वाही मी या पाचोरा शहरवासियांना देतो. आणि मला खात्री आहे की पाचोरा शहर किशोर आप्पा जे सांगेल त्याला शंभर टक्के मान्यता देते, कारण मी खोटं बोलणारा व्यक्ती नाही. जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते सत्य सांगण्याची नैतिकता या किशोर आप्पामध्ये आहे आणि या पाचोरा शहराची जनता या किशोर आप्पाला तेवढाच विश्वासात या ठिकाणी घेते. पाच छत्तीसशे घरं हे अतिक्रमणधारक आहेत आणि माझा मागच्या पाच सात वर्षापासूनचा हा लढा चाललेला आहे. आपण या सगळ्या विषयावर मान्यता आणून या पस्तीसशे घरांना की आम्ही घरकुल देऊ शकत नाही. मग घरकुल का देऊ शकत नाही? तर केंद्र सरकारचा असा निर्णय नियम आहे की जोपर्यंत एखादी जागा त्या व्यक्तीच्या नावावर राहत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं घरकुल मंजूर करू शकत नाही. हे जे सगळे लोक आहेत हे अतिक्रमणधारक आहेत. म्हणून मी दोन हजार सतरामध्ये अधिवेशनामध्ये हा आवाज उठवला. त्यावेळेस ग्रामविकास मंत्री, आत्ताचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब यांच्या नावे लावण्याच्या संदर्भातला हा कायदा अधिवेशनामध्ये आपण केला. आणि जर जागा मोजणं गरजेचं असेल तर ती टी एल आरकडे फी भरणं गरजेचं आहे. मग जर ती फी, त्याची जी फी आहे ही जर का शासनाने भरली डीपीडीसीने भरली किंवा नगरपालिकेने भरली तर माझ्या त्या गोरगरीब जनतेला सात आठ दहा हजार रुपयाचा जो मोजणीचा फटका आहे तो फटका बसणार नाही. ही सगळी फी आपण नगरपालिकेतून भरू अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला आणि याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात की अर्ध्याच्या वर खरं मोजले गेले आणि त्याला कायम करण्याच्यासाठी अंतिम प्रस्ताव हा आता पुण्याला स्थगित.
आपण शेवटचा प्रश्न, आपण अठ्ठावीस
धंद्यात पडू नये. ही अतिशय हुशार चाणक्य असलेला हा मतदार राजा आहे. हा विकास देतो की येणाऱ्या तीन तारखेचा जो निकाल असेल तो इतका अभूतपूर्व असेल की त्या ठिकाणी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड पाहिल्या. तर अनेक गोष्टी अशा आहेत की त्या पाईपलाईनमध्ये आहेत. मग तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल की आपल्या सगळ्यांचं दैवत प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्राच्या पायाचा पूल मंजूर केलेला आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि तिथेच आपण या पाचोरा तालुक्यातले जे वारकरी बांधव आहेत त्या वारकऱ्यांसाठी पाच करोड रुपयाचं वारकरी भवन आपण त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. या पाचोरा शहर आणि ती होणारा तरुण कुठला असेल तर तो माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात दैवत आहे. त्या परिसराच्या सुशोभीकरणाकरता आपण जॉगिंग ट्रॅकच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये.